माझं झालं की.
तुझं घर आहे, पैसा घालवून दमलेली,
मग पैसा घालून नाही दमू द्या, गेलाय म्हणून मी म्हणती.
आमचं आयुष्य गेलं कर्ज फेडण्यात.
हा, मग काय करू?
बरे आलीस तू इथं.
तुम्ही किती पडले तर मिस्त्री काय येत नाही, पण मिस्त्री लावला पळून म्या.
मिस्त्री छप्पन मिस्त्री आणील असलं मी.
हा छप्पन म्हणून तर बारा तेरा आणलं तरी अजून एक जागेला नाही. नुसतं ह्याला आणताय आखून घेताय, त्याला आणताय आखून घेताय, या घेना कामाला. हा बोलताय राव रावचं नुसतं.
भावांनो बहिणींनो, चालू आहे बघा आता आपली ड्युटी. तुम्हाला सांगतो, गडी गेलं भिवून, दोन रोजच गाडी केलं कान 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 आणि अर्ध सोडून गेलं. का करायचं आहे? मिस्त्री सकाळी येऊन तुम्हाला सांगतो फोना करून गेलं. या बघा, ही कोळसा वाढला, ही कोळशाची लाईन, ह्या लाईनीनं अजून उकराय सांगितलं. या ही लय फाउंडेशन वर ठेवलं म्हणली, म्हणून ह्या लाईनीच्या लेवलनं उकरायचं आहे बघा आता. आता ही माझ्या डोसक्यावर अजून ताप झालाय. दोन रुपये जायना का म्हणलं, काल गड्याकडे करून घेतलं, गड्याने अर्धवटच करून बघा इथं दगड इथं हायच टाकून गेली ती. आता उकरणार कसं उकरायचं सांगा बरं. चिपा फिर इथं सगळंच इथं दगाड पण मोठं लाट इथं. आबा म्हणतो मला चक्कर येते, का करायचं आहे? हे असलं शिमेचं तुकडं बिकडं दे आत फेकून, याचा काय उपयोग नाही बाहेर. वन तर मायदा पडलं या, भरायचं म्हणलं तर काय सुखाच भरायचं नाही आता. मांदाळ भरायला पैसा जाणार आहे वीस तीस तीस एक हजार तर सहज जातेच बघा. गड्याने इथंच दगड मोजवाले, काय गडी असली चांगलं बघा. फडच्या फडीच्या फडी हे मातीतच टाकली. याचं वायस जरा लांब सारलं ना. या बांधकाम कसलं होणार आहे नुसतं ह्या फडीचं. फाउंडेशनला लय भारी फाउंडेशन लय हो.
घर बांधायचं म्हणलं का माझा नेट आहे. डेपसा असला आत टाकायचं तर बाहेर आणलं त्याला, मोजून टाकायचं आत असलं तेवढीच भर कमी वाचते. अंकिता कसं आहे बाबा, चांगलं दगड मुजवले तिथं. कसला दगड आहे, किती मुजवले ते, मोठा मोठा रस्ता काढले, बारीक दगड हे सगळं मातीतच टाकून दिली आहेत गाडीने. कशाच गडी कशाच काय, स्वतः हे केल्याशिवाय काय नाही. पारला पण तुम्हाला सांगतो कच पडलाय, हातात बसते कसं म्हणलं तरी. सगळी मातीच आहे बघा ह्या घरात.
एवढं आता बांधकामच तर बघा मांदाळ नेट आहे, तापलंय मांदाळ.
बसाय थोडा वेळ उन्हाचं पुन्हा पाडा का करा तो.
कशाच ऊन आणि कशाच काय पाडावं तर लागणार आहे. मिस्त्री ये जाय आखून दिले आता पाया खांदायचा आहे.
अहो थोड्या वेळानं पुन्हा पाडा की ऊन जरा खाली उद्या बारा भर बाराला जाणार.
भर बारा नव काय नव पाडावं तर लागणार आहे. मिस्त्री ये म्हणल्यावर ना गडी येतील म्हणलं आजच्या दिवस. गडी झालं गायब.
भाऊजी तुम्हाला पाड नका म्हणलंय का बरं येड्यागत करताय? माझ्या भिताड पाडायचं का मग?
हे का बाया टकोरी खायला लागली तू उन्हाचं तुझ्या बाच बिथाडाया आईला एक दिवस सुकान जाऊ दे ना तुझं.
नाही नाही माझं भिताड पाडायचंय का तुम्हाला? हा चुकान का बरं जाऊन देऊ? नाही नाही तुम्ही चुकान मला किती जगून देताय, मी तुम्हाला जगून कुठल्या काळात जम जल होणार का तुम्हाला घेणं देणं नाही.
कुठल्या काळात जायला आमली होतीस कोण आणताव.
पाड नका बरं का, तुमच्या पाया पडते, पाडू नका. मी भिताड पडल्या मी राहू कुठं? आ तुमच्यापाशी पैसा आहे म्हणून बांधताय तुम्ही, माझ्यापाशी रुपड्या नाही.
ती डोबळं का बरं तुम्ही उकारलंय माझ्या ह्याचं? ती भीत त्याच्यावर बांधलेली माहित नाही तुम्हाला का?
अगं तुझ्या जिभेला हाडबीड आहे का माझ्या म्हणते डायरेक्टच.
ती बिडी पाडायची आहे. मग माझंच आता घर माझंच झालं की.
तुझं घर आहे, पैसा घालवून दमलेली,
मग पैसा घालून नाही दमू द्या, गेलाय म्हणून मी म्हणती.
आमचं आयुष्य गेलं कर्ज फेडण्यात.
हा, मग काय करू?
बरे आलीस तू इथं.
तुम्ही किती पडले तर मिस्त्री काय येत नाही, पण मिस्त्री लावला पळून म्या.
मिस्त्री छप्पन मिस्त्री आणील असलं मी.
हा छप्पन म्हणून तर बारा तेरा आणलं तरी अजून एक जागेला नाही. नुसतं ह्याला आणताय, या आखून घेताय, त्याला आणताय, आखून घेताय, या घेना कामाला. हा बोलताय राव रावचं नुसतं.